हां, मी लक्ष्मण इंगळे, जिल्हाध्यक्ष ग्रामसेवक संघ. माझे सहकारी सर्व दोन जिल्हाध्यक्षांचे जिल्हाध्यक्ष, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, नमस्कार. आज गेली 1 तारखेपासून आम्ही सर्वजण बंदमध्ये आहोत. काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. जिल्हा परिषद कोल्हापूरकडे यापूर्वी वारंवार आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणीसंदर्भात यापूर्वी आम्ही 24/4ला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांना निवेदनाद्वारे मागणींचं आवाहन केलेलं आहे. परंतु त्याबाबत अद्यापही काही उपाय केले नसल्यामुळं आम्ही 1 मेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा यापूर्वी देऊन आज प्रत्यक्षात आम्ही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी केलेली आहे. पहिल्यांदा आमची मागणी अशी होती की 24/9/2024ला शासन निर्णयाप्रमाणे जे 10 वर्षे, 20 वर्षे, 30 वर्षे पूर्ण झालेल्या ग्रामसेवकांना आगाऊ वेतनवाढ या संदर्भात पूर्ण जिल्हा परिषद, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषदमध्ये ती वेतनश्रेणी लागू केली, परंतु एकमेव जिल्हा परिषद कोल्हापूर आहे की या ठिकाणी तिची अंमलबजावणी झाली नाही. एक मागणी. 2 नंबरची मागणी अशी होती की 10, 20, 30 जे कालबद्ध पदोन्नती आहे ती सुद्धा गेली 6-7 महिने आम्ही मागणी करतोय, ती सुद्धा मागणी या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. अशा बऱ्याचशा मागण्या आम्ही यापूर्वी या जिल्हा परिषदला केलेल्या आहेत, वारंवार करतो आहोत. ह्याच्या तोंडीसुद्धा आम्ही मागणी केली, लेखी मागणी केली, तरीसुद्धा पूर्तता न झाल्यामुळे आम्ही आज 1 तारखेपासून संपाचा निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1,500 1100 ग्रामपंचायतीचे 850 ग्रामसेवक या संपामध्ये आम्ही सगळेजण उतरलेलो आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.